Apang Sanjivani social welfare foundation, Divyang cricket premier league. माणसाच्या आयुष्यात काही गोष्टी सहजपणे येतात, तर काही गोष्टींसाठी त्याला कठोर संघर्ष करावा लागतो. पण जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या शारीरिक मर्यादांनाच आपली अंगभूत ताकद बनवते, तेव्हा तिची कहाणी केवळ प्रेरणा नाही, तर डोळ्यात पाणी आणणारी एक अद्भुत गाथा सुद्धा बनते. अपंग संजीवनी सोशल वेलफेअर फाउंडेशनचे संचालक सुरेश दुधाने हे या जिद्दीचे मूर्तिमंत उदाहरण आहेत. एका बाजूला शरीर साथ देत नसतानाही दुसऱ्या बाजूला ते आपल्या दिव्यांग क्रिकेट प्रीमियर लीगच्या खेळाडूंना मैदानावर सराव करून घेताना दिसतात. त्यांना एक हात नाही, तरीही त्यांची प्रतिभा, त्यांची कला आणि त्यांच्या मनातले समाजकार्य फुलून आलेले दिसते. जेव्हा तुम्ही त्यांना मैदानावर पाहता, तेव्हा क्षणात तुमच्या डोळ्यांवर विश्वास बसत नाही. त्यांच्या एका हातात बॅट तर दुसऱ्या हातात समाजाला नवी दिशा देण्याची दुर्दम्य इच्छा. cricket च्या मैदानावर केवळ धावण्याने किंवा चौकार षटकार मारण्याने विजय मिळत नाही, तो मिळतो आत्मविश्वासाने आणि संयमाने. आणि हेच आत्मविश्वासाचे धडे ते आपल्या प्रत्येक दिव्यांग खेळाडूला देत आहेत. त्यांच्या कलेतून ते सिद्ध करतात की शरीराचा कोणताही भाग गमावल्याने तुमची माणूस म्हणून असलेली किंमत कधीही कमी होत नाही. या संस्थेच्या कार्याचे हृदय फक्त cricket मध्ये नाही, तर संस्थेच्या संचालकाचे खरे स्वप्न दिव्यांग व्यक्ती आणि निराधार महिलांसाठी रोजगार निर्माण करणे हे आहे. जेव्हा तुम्ही त्यांच्या डोळ्यांकडे पाहता, तेव्हा त्यात एक तळमळ दिसते. ती म्हणजे समाजातील या दुर्लक्षित घटकांना केवळ दया नको आहे, तर सन्मानाने जगण्याचा हक्क हवा आहे. त्यांचा प्रत्येक प्रयत्न हा त्या निराधार भगिनींना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवतो आहे, जेणेकरून ती कुणासमोर हात न पसरता स्वाभिमानाने आणि स्वयंपूर्ण बनू शकेल. माझा एक हात नसला तरीही चालेल, पण या समाजाने दिव्यांग आणि निराधार महिलांच्या आयुष्यातून अशक्य हा शब्द कायमचा काढून टाकावा, हे जणू त्यांचे मौन व्रत आहे. cricket चे जादूगार श्री शशिकांत नाईक सरांचे प्रेरणादायी नेतृत्व. या संस्थेच्या कार्याला आणि दिव्यांग खेळाडूंना योग्य दिशा मिळाली आहे, ती म्हणजे cricket विश्वातील जादूगार म्हणून ओळखले जाणारे माननीय श्री शशिकांत नाईक सर यांच्यामुळे. ठाण्याचे आचरेकर म्हणून त्यांना ओळखले जाते. द्रोणाचार्य व राज्यपाल पुरस्कारांसह ठाण्याचे भूषण गौरव पुरस्कार अशा अनेक राज्य व राष्ट्रीय पातळीवरील सन्मानांनी ते विभूषित आहेत. त्यांनी अनेक क्रिकेटवीर घडवले आहेत. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली अपंग संजीवनी नवजीवन कल्याणकारी संस्थेने दोन हजार बावीस साली स्वर्गवासी आनंद दिघे साहेब चषक जिंकण्याचा ऐतिहासिक पराक्रम केला होता. आणि आता सरांच्या नेतृत्वाखाली अपंग संजीवनी सोशल वेलफेअर फाउंडेशनच्या वतीने तीन, चार व पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी राजीव गांधी स्टेडियमवर होणारे आंतरजिल्हा सामने जिंकून तो चषक पुन्हा संस्थेकडे आणण्याचे स्वप्न सरांनी पाहिले आहे. सरांचे हे नेतृत्व दिव्यांग खेळाडूंना केवळ कौशल्यच नाही, तर जिंकण्याची दुर्दम्य इच्छाशक्ती देत आहे. अशा या संघर्षातून फुललेल्या व्यक्तीला पाहताना आपल्या मनात एकच विचार येतो, सगळे काही असूनही आपण आपल्या आयुष्यात किती तक्रारी करतो. तर या दिव्यांग व्यक्तीने सगळं गमावूनही इतरांना उभं करण्याचं स्वप्न पाहिलं आहे. या कार्यापुढे आपले डोळे नकळत पाणावतात, कारण हा संघर्ष फक्त cricket चा किंवा रोजगाराचा नाहीये, तर माणुसकीच्या विजयोत्सवाचा आहे.
मुंबईत घनसोली या ठिकाणी राहणारे श्री प्रसाद उलांडे हे उत्तम तबलावादक होते व मोठ्या कार्यक्रमात त्यांचा सहभाग असायचा. परंतु नियतीने त्यांच्यावर बिकट प्रसंग आणला, तो म्हणजे एका रेल्वे अपघातात त्यांचा उजवा हात त्यांना गमवावा लागला. एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे त्यांनी या झालेल्या शारीरिक अपघाताला संघर्ष करत गायक बनायचे ठरवले व या जिद्दीमुळे त्यांनी महाराष्ट्र राज्याचे अनेक I D P L पारितोषिक पटकावून संगीत क्षेत्रात अव्वल दर्जा मिळविला. झी युवा, कलर व अनेक टीव्ही कार्यक्रमात दमदार संघर्षमय विजेरी हजेरी लावून सर्व संगीतप्रेमीचे मन जिंकले. तसेच अपंग संजीवनी नवजीवन कल्याणकारी संस्थेचे व अपंग संजीवनी सोशल वेलफेअर फाउंडेशनचे प्रमुख सल्लागार व मार्गदर्शक श्री विजय लोंडेकर यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभून संस्थेला चांगल्या प्रकारे फायदा होणार हे तर निश्चित. अपंग संजीवनी सोशल वेलफेअर फाउंडेशनचा हा उपक्रम दिव्यांग cricket खेळाडूंना सन्मानाने व्यासपीठ देऊन त्यांच्यातील प्रेरणात्सव जागृत करतो. यातून प्राप्त होणाऱ्या निधीचा उपयोग दिव्यांग उद्योजक कौशल्य विकास केंद्र स्थापन करण्यासाठी केला जाईल, जेथे दिव्यांग व निराधार महिलांना व्यावसायिक कौशल्य आणि उद्यम प्रशिक्षण देऊन रोजगार निर्मिती केली जाईल. तसेच मुलांचे शिक्षण आणि आरोग्यासाठी सुद्धा या निधीचा वापर केला जाईल, जेणेकरून ते आर्थिकदृष्ट्या सक्षम व स्वावलंबी बनून समाजात सन्मानाने जगू शकतात. सर्व दानशूरांना नम्र विनंती आहे की संस्थेकडे income tax exemption benefit under eighteen G अंतर्गत टॅक्स सवलत मिळेल. तरी करदाते यांना संस्थेमार्फत विनंती की donation करून संस्थेस सहकार्य करा, जेणेकरून दिव्यांग व निराधार महिला यांना संस्थेमार्फत उद्योजक, व्यवसाय व रोजगार निर्मिती अभियानास बळकटी येऊन दिव्यांग व निराधार महिला सक्षमीकरणाच्या धोरणास आपले योगदान लाभेल.